येथील सत्ताधारी गटाकडून निधी व कामाची माहिती देण्यास टाळाटाळ, विरोधी गटाने केला आरोप. कारदगा ग्रामपंचायतीच्या वतीने पंधरावा वित्त आयोग व उद्योग खात्यातून झालेली विकास कामे आणि घरफाळा पाणीपट्टी जमा निधीसह अन्य कामाचा तपशील व हिशोब देण्यास संबंधित सत्ताधारी गट व विकास अधिकारी यांच्याकडून टाळाटाळ करण्यात येत असल्याचा आरोप विरोधी गटाने पत्रकार परिषदेत केला आहे. माहिती व हिशोब तपशीलवार न दिल्यास आपण लोकायुक्तकडे तक्रार करून शेवटी उपोषण करणार असल्याचे ग्रामपंचायत सदस्य धनपाल चव्हाण व सदस्यांनी सांगितले.
हा हिशोब ढोंगी हिशोब असल्यासारखा आहे, कारण का जेवढं पैसे काढलं तेवढं खर्च खर्च काय दाखवलं नाही, काय काम केलेलं इथं नाहीच आहे. एवढं जमा झालं एवढं काढलं, एवढं जमा झालं एवढं काढलं, हीच रक्कम आहे. आणि वारंवार वेगळ्या वेगळ्या नावाच्या व्यक्तीने काढले, एका दिवसात चार चार विड्रॉल केलेले आहेत. ते आम्ही स- सगळी माहिती गोळा केलेली आहे. हे जनतेपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. आणि जनतेला मनात भ्रम सत्ताधारी पाठवतात की तुम्ही काम करू देत नाही, काम करत नाही, काय काम करू देत नाही, तुम्ही काय काम केलं हे दिसतंय आता लोकांसमोर येईलच, त्यात काय वाद नाही. आणि यात सांगायचे विशेष म्हणजे हे विड्रॉल जे झाल्यात हे पंचायत कर्मचाऱ्यांच्या नावानं नाही, हे कशासाठी काढल्यात रकमा, तुम्ही खर्च कुठे केला याचा हिशोबच नाही, काढल्यात तेवढ्या रकमा. हो, हे जनतेचा पैसा आहे, तुम्ही असं विल्हेवाट लावाला तर कसं होणार हे?